आपण स्टुडंट आहात, आपल्याला आमरण उपोषणाची का गरज अशी वाटली?
माझं नाव भक्ती पाटील आहे. मी महाज्योती मार्फत देण्यात येणाऱ्या पायलट ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये विद्यार्थिनी आहे. आज आमचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अजून कोणी लक्ष दिलेलं नाहीये. आमचं ट्रेनिंग कम्प्लीट नाही होत आहे, त्यामुळे आम्ही आमरण उपोषणावरती बसलेलो आहोत. ट्रेनिंगचा कालावधी आमचा 18 मंथचा होता. सप्टेंबरमध्ये 2 वर्ष झाली त्याला. आणि अजूनही आम्हाला हे सांगण्यात येतं की नागपूर फ्लाइंग क्लब मध्ये जावं आणि ट्रेनिंग करावं, जेव्हा की त्यांनी आमची 20 विद्यार्थ्यांची अजून ट्रेनिंग या 2 वर्षात फक्त 5% पूर्ण करण्यात आलेली आहे. सो आता आम्ही 2 डिमांड्स ठेवलेल्या आहेत इथे विभागीय आयुक्तांकडे की आम्हाला आता नागपूर फ्लाइंग क्लब नकोय, आम्हाला आता दुसरं फ्लाइंग क्लब मध्ये ट्रान्सफर करून द्यावं, आम्ही आता तिथे जाणार नाही आहोत. आणि दुसरं आहे की आमचं स्टायपेंड वाढून 50,000 पर्यंत करून द्यावं, कारण की आता आमचा नागपूर फ्लाइंग क्लब वरती विश्वास नाही राहिलेला आहे. नागपूर फ्लाइंग क्लबवर आम्ही 2 वर्ष होतो, आम्ही बघितलं तिथलं काय व्यवस्था आहे काय नाही आहे, तिथे काही त्यांची कॅपॅसिटीच नाही आम्हा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायची, म्हणून आम्हाला दुसऱ्या फ्लाइंग क्लबकडे देण्यात यावं. नाही, ते तर येऊन कधी भेटलेच नाहीत. आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो होतो आम्ही मुंबईला भेटायला मागच्या जून जुलैमध्ये, तर तेव्हा त्या उडवा उडवीची उत्तर आम्हाला दिली गेली आणि आम्हाला म्हटलं गेलं की तुम्ही पॉझिटिव्हच नाही राहणार तर मग कसं चालेल. आणि तेव्हा आम्हाला हेही म्हटलं गेलं होतं की 15 दिवसात, म्हणजे आमचा दुसरा बेस तयार होत आहे तर 15 दिवसात तुमचं ट्रान्सफर करतो असं म्हटलं गेलं होतं. आणि ते आजवर 6 महिने झाले, ते तर झालंच नाही. वरतून त्यांनी आणखी म्हणजे संबंधित मंत्री ते आहे आमच्या सावे सर आहेत, आणि त्यांनी आम्हाला अजून हेही म्हटलं होतं की 10 वर्ष तुम्ही लोक असेच फिरणार आहेत, ही शेवटची स्कीम आहे असं. तर मग मी हे म्हणते की तुम्हाला जर स्कीम पूर्ण करताच येत नाही तर एक तर काढत तरी नका जाऊ, आमचं उगाच नुकसान नको.
आपण विद्यार्थी आहात, आपल्याला आमरण उपोषणाची गरज का बरं असं वाटते?
आम्ही महाज्योतीचे संचालक राजेश कवले सर व OBC कल्याण विभागाचे मंत्री अतुलजी सावे यांच्याकडे वेळोवेळी निवेदने दिली व प्रशासनाला विविध अधिकाऱ्यांकडे सुद्धा निवेदनं पाठवली, पण आमची दखल कोणीही घेतली नाही. जवळजवळ आम्ही एक वर्षापासून आमच्या या समस्येचा पाठपुरावा केला आहे, पत्र देऊन पण कोणीही दखल घेतलेली नाही. सर्वांनी या समस्येकडे, आमच्या अडचणींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आणि आम्ही उपोषणाला 1 ऑक्टोबर 2024 रोजी इथे अन्न पाण्याचा त्याग करून बसलेलो होतो. व आमचे संबंधित प्रशिक्षण हे नागपूर येथे होते व आमची जी प्रशिक्षण संस्था आहे जिने आम्हाला प्रशिक्षण दिले ती आणि ज्या संस्थेने आमच्या या प्रशिक्षणासाठी स्पॉन्सर केलेले म्हणजे महाज्योती, या संस्थेचे मुख्यालय सुद्धा नागपूर येथे आहे व या कारणाने आम्ही नागपूर येथे उपोषण करत आहोत.
हो, नक्कीच, कारण की आम्ही 1 ऑक्टोबर रोजी इथे उपोषणाला बसलो. त्या दिवशी माननीय मंत्री अतुलजी सावे साहेब सुद्धा इथे नागपूर येथे महाज्योतीच्या मुख्यालयात आलेले होते व आमच्यातील संबंधित काही प्रतिनिधींनी त्यांना जाऊन निवेदन वगैरे याबद्दल माहिती दिली की येथे विद्यार्थी अन्न पाण्याचा त्याग करून आमरण उपोषण करत आहे, पण त्यांनी देखील सुद्धा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून इथे कुठलीही भेट दिलेली नाही व आतापर्यंत कोणत्याही मंत्र्यांनी येथे ढुकून सुद्धा पाहिलेले नाही.
प्रणव सावरकर, काटोल. ज्या प्रकारे ही स्कीम मध्ये जॉईन केल्यानंतर आमच्याकडनं एक हमीपत्र लिहून घेतलं होतं की प्रशिक्षण अर्धवट सोडून गेल्यास 27 लाख रुपयाची भरपाई करून देण्यात येईल. त्याच प्रकारे आता प्रशिक्षण पूर्ण झालेलं नाही व हे लोक फक्त तोंडी उत्तर देतात व त्या कारणाने मी त्यांना यावेळेस आमच्या डिमांड ज्या काही आहे त्या लेखी स्वरूपात मागितल्या, तर मंत्री महोदयांनी म्हटलं की I am sorry, मी लेखी देऊ शकत नाही. माननीय श्री अतुल सावे.